घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
सिंधुदुर्ग पोलीस दलातील सर्व पोलीस ठाण्यातील दामिनी पथकासाठी स्पेशल दुचाकी जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांच्या हस्ते जिल्ह्यातील 13 पोलीस ठाण्यांना दुचाकींचे वितरण आज कणकवली पोलीस ठाणे येथे आयोजित कार्यक्रमात गाड्यांचे वितरण करण्यात आले. महिलांबाबत तक्रारींना तत्पर प्रतिसाद देण्यासाठी दामिनी पथकाची निर्मिती पोलीस दलात करण्यात आली आहे. दामिनी पथकाद्वारे समस्याग्रस्त महिलेच्या ठिकाणी विनाविलंब तात्काळ पोहोचण्यासाठी या दुचाकीमुळे शक्य होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण 13 पोलीस ठाणे आहेत. या पोलीस स्थानकातील दामिनी पथकाला दुचाकी आणि एक टॅब वितरण करण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, उपविभाग पोलीस अधिकारी घनश्याम आढाव, जिल्हा विशेष शाखा सिंधुदुर्गचे पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर, मोटर वाहन उपनिरीक्षक सिंधुदुर्गचे प्रदीप चव्हाण, कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप, भरत धुमाळ, अमोल कोल्हे, संदीप भोसले, सुनील अवसरमोल, शेखर लव्हे, प्रदीप पोवार, वैशाली आडकुरे, कणकवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर ज्ञानेश सावंत, पोलीस उपनिरीक्षक अनिल आढळ, राजकुमार मुंढे, शरद देठे, मंगेश बावदाने, विनोद चव्हाण, राजाराम पाटील, सुभाष शिवगण, PI Hemchandra Khopde, तसेच माजी नगरसेविका मेघा गांगण, हरिभाऊ भिसे, प्राध्यापक विजयकुमार सावंत, प्राध्यापक विजय सावंत, प्राध्यापक कांबळे, प्राध्यापक मीना महाडेश्वर, प्राध्यापक वनिता सावंत, प्राध्यापक वाळके, प्राध्यापक सुषमा कांबळे, सौ नाटेकर तसेच कणकवली कॉलेजच्या विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार पोलीस निरीक्षक शरद देठे यांनी मानले. यावेळी दामिनी पथकातील सर्व महिला पोलीस अधिकारी यांनी कणकवली पोलीस ठाणेपासून पटवर्धन चौक, कणकवली बाजारपेठ, शिवाजी चौक अशी रॅली काढण्यात आली.
विद्यार्थीगण तसेच उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्वप्रथम मी आपण सर्व इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल सिंधुदुर्ग पोलीस दलातर्फे आपण सर्वांचा आभार व्यक्त करतो.
आपण बघतो की महिला सुरक्षा हा पोलीस दलाचा एक खूप महत्त्वाचा विषय बनलेला आहे. महिलांना सुरक्षा देणे, एक सुरक्षित वातावरण प्रोव्हाइड करणे हे पोलीस खात्याची जबाबदारी आहे. यासाठी आमचे पोलीस दलातर्फे वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे योजना त्यामध्ये केले जात आहेत. प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये तसेच आपल्या SP ऑफिसमध्ये एक महिला सेल आपण यासाठी तयार केलेला आहे. आपले SP ऑफिसमध्ये एक भरोसा सेल कायमस्वरूपी तिथे काम करतो. त्यामध्ये जे एक कौटुंबिक विषय आहे, घरगुती विषय आहेत, नवरा बायकोचे विषय आहे, मुलाचे आणि वडिलाचे विषय आहेत, सिनियर सिटीजनचे विषय आहेत, ते त्यामध्ये घेतले जातात आणि त्यांच्या काउन्सिलिंगच्या द्वारे कोणाच्या किरकोळ कारणासाठी किंवा किरकोळ भांडणासाठी कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये यासाठी भरोसा सेलच्या मार्फतीने प्रयत्न केले जात आहेत. दरवर्षी जवळपास 100 तक्रारी, त्यामध्ये 100 ते 125 तक्रारी प्राप्त होत आहेत. त्यामध्ये जवळपास 99% तक्रारीमध्ये आपल्याला त्यामध्ये त्यांच्या काउन्सिलिंग करण्यामध्ये आणि कुटुंब व्यवस्थित करण्यामध्ये आपल्याला यश मिळतो. यावर्षी पण आपल्याकडे जवळपास आतापर्यंत 3.5 महिन्यामध्ये 47 तक्रारी असे प्राप्त झालेले आहे आणि त्यापैकी 34 तक्रारींचं ऑलरेडी निरसन झालेलं आहे आणि बाकी तक्रारी आपले काउन्सिलिंगवर प्रलंबित आहेत. या व्यतिरिक्त आपले जो कम्युनिटी पोलिसिंगच्या अंतर्गत आम्ही दामिनी पथक, पोलीस काका, पोलीस दीदी हे उपक्रम आम्ही राबवतो. याच्या माध्यमातून आमचे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, स्पेशली आमचे महिला पोलीस अधिकारी आणि महिला पोलीस अंमलदार ते वेगवेगळे शाळा, कॉलेज यामध्ये भेटी देत आहेत आणि भेटी दिल्यानंतर त्यामध्ये मुलींना काही अडचण आहेत का किंवा त्यांचे काही प्रश्न आहेत का, त्यांचे काही हॅरेसमेंट होते का, तिथे बाहेर कुठे मुलांकडून छळ वगैरेचा प्रकार होतो का, अशा प्रकारचे त्यांची काउन्सिलिंग केली जाते आणि त्यांच्याशी विचारपूस वगैरे पण केली जाते. आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने ते केली जाते. ते सिव्हिल ड्रेसमध्ये जातात आणि मुलींना विश्वासात घेऊन त्यांची विचारपूस करतात. आता आपण जो आज दामिनी पथकाचे 13 स्कूटी यांचं आपण अनावरण करतोय, ते कुठेही कोणतीही व्यवस्था असेल त्यामध्ये मोबिलिटी खूप महत्वाची आहे. मोबिलिटी म्हणजे की आपले पोलीस खात्यामध्ये आपण बघतो की पोलिसांना वेगवेगळ्या ठिकाणी भेटी द्याव्या लागतात, वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतो, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना प्रतिसाद द्यावा लागतो आणि जर त्यांच्याकडे व्हेकल नसेल किंवा त्यांच्याकडे काही तशी व्यवस्था नसेल तर ते त्यांच्या कामामध्ये अडथळा होऊ शकतो. आपण बघतो की जेव्हा फोर व्हीलरची एक वेगळी त्याचा वेगळा फायदा आहे आणि त्याचे वेगळे लिमिटेशन्स पण आहे. तसेच आपल्याकडे जे फोर व्हीलर मधून होऊ शकत नाही ते आपण टू व्हीलरच्या माध्यमातून बरेच वेळा आपल्याला खूप क्राऊडेड प्लेस मधून जावं लागतो, आपल्याला वेगळ्या तंग गलीमधून जावं लागतो, त्यावेळी आपल्याला टू व्हीलर खूप सोयीस्कर पडतात.
आता आपण जो व्हेकल बघतोय, आज जे व्हेकलचं अनावरण होतोय, त्यांची आपण जर विजिबिलिटी बघा, ते कुठेही पास झाली तर लोकांना त्याचं दिसतो की ते दामिनी पथकची गाडी आहे. त्यांना आपण वेगळं स्वरूप दिलेलं आहे, त्यांना वेगळा आपण स्टिकर वगैरे लावलेले आहेत, जेणेकरून ते जरी कोणत्या भागातून गेली तर एक विश्वासाचा वातावरण निर्माण होईल की हा दामिनी पथकचे कंट्रोल खाली किंवा त्यांचे सुपरविजन खाली हा एरियामध्ये चांगल्या प्रकारे पेट्रोलिंग किंवा देखरेख होत आहे. याचा हे पण हेतू आहे की आपले जे महिला अंमलदार आहेत, महिला अधिकारी आहेत, बरेच वेळा पोलीस स्टेशनला एक व्हेकल किंवा एक दोन मोटरसायकल किंवा तीन चार मोटरसायकल उपलब्ध असतात, त्यांना वेगळा व्हेकल उपलब्ध होत नाही. त्यासाठी आपण हे सेपरेट स्कूटी आपण खरेदी केलेली आहे, जेणेकरून त्या महिला अंमलदार आणि महिला अधिकाऱ्यांसाठी हे डेडिकेटेड राहील, जेणेकरून त्यांना कुठेही घटनास्थळी किंवा शाळा कॉलेजमध्ये भेटी द्यायची असेल, महिलांच्या प्रश्नांना त्यामध्ये सपोज हँडल करायचे असेल तर याचा ते वापर करू शकतात. यासोबत आपण एक टॅब सर्व पोलीस स्टेशनला दिलेला आहे, जेणेकरून ते महिलांचे विषय काही त्याचा आपला डेटा आहे, काही फोटो आहेत, काही व्हिडिओ आहेत किंवा इतर प्रकारचे जे आपण बघतो की बरेचसे गुन्हा आता ऑलमोस्ट सगळ्या गुन्ह्यामध्ये आपण जे नवीन कायदा आलेला आहे त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमातून त्याचे पुरावे गोळा करणे ते आवश्यक आहे. त्यामध्ये जो साक्षीदार आहे त्याचे जबाब नोंदवणे, घटनास्थळाचं पंचनामा करणे हे इलेक्ट्रॉनिक माध्यमातून होणे आता बंधनकारक आहे. त्यामध्ये हे टॅब वगैरेची खूप हेल्प होणार आहे. एक आहे की आता आपल्याकडे बरीचशी यंत्रणा आहे जे प्रतिसादासाठी आपण आपल्याकडे पोलीस खात्यातर्फे आहे. त्यामध्ये डायल 112 यंत्रणा आहे. त्यामध्ये कोणी डायल 112ला कॉल केला तर तात्काळ त्यामध्ये व्हेकल त्या ठिकाणी जातो आणि ते जे काही प्रश्न आहेत त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता यामध्ये पण आम्ही हे जे व्हेकल आहे त्यांना आम्ही डायल 112 जे कनेक्ट करणार आहे, जेणेकरून प्राधान्याने जे काही महिलांचे विषय आहेत ते हेच व्हेकलच्या द्वारे किंवा यामधून ते महिला अंमलदार अधिकारी जाऊन ते त्यांना सॉल्व्ह करणार आहेत. मी आपल्याला जिल्हा पोलीस दलाच्या वतीने, जसे आमच्या ॲडिशनल एसपीने पण सांगितले की सिंधुदुर्ग पोलीस महिला सुरक्षेसाठी कटिबद्ध आहेत, सक्षम आहेत आणि अशाच प्रकारे आपण जसं आपलं काम चाललेलं आहे, आपला जिल्हा एक शांतताप्रिय जिल्हा आहे, आपल्याकडे महिला सुरक्षाचा स्तर खूप उंच आहे, आपल्याकडे महिला सन्मानाचा जो स्तर आहे खूप उंच आहे आणि असाच प्रकारचा राहील. त्यामध्ये पोलीस विभाग खूप 100% आपला चांगला योगदान करेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SP sir, माझे सहकारी कांबळे साहेब, अडाव साहेब आणि इथे सर्व उपस्थित असलेले माझे पोलीस निरीक्षक सहकारी, वरतून आमचे टीचर भगिनी आणि सर्व स्टुडंट्स, सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. आज जो आपण मोटरबाईक जो आपण हे करतोय, अलोकेशन जो कार्यक्रम जो ठेवलेला आहे त्याच्याबद्दल जर सांगायला गेलं, आपण खूप ऐकलं की दामिनी पथक, दामिनी पथक, दामिनी पथक याची सुरुवात कुठून झाली हे मी तुम्हाला सांगतो. दामिनी हा शब्द जो आहे तो कुठून ना कुठून त्याचं जे इन्स्पिरेशन आहे ते एक मूवी पिक्चर जो आला होता दामिनी म्हणून, तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल त्या पिक्चराबद्दल. तर त्या पिक्चरावरनं जे ते तुम्ही पिक्चरबद्दल पण ऐकलं असेल की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, पण न्याय मिळत नाही आहे. हे हा जो प्रकार होता या प्रकाराला थांबवून कुठे ना कुठे लगाम घालण्यासाठी ते दामिनी पथक. दामिनीचं अर्थ जसा कांबळे मॅडम यांनी सांगितलं की ती एक बिजली टाईप आहे, एक फास्ट अशी जी इलेक्ट्रिक लाइटनिंग आहे की आमचे जे दामिनी पथक आहे ते लाइटनिंग स्पीडने तुमच्या मदतीला हजर राहते. ह्याच्यासाठी त्याचं नाव असं दामिनी पथक दिलं होतं. दामिनी पथक खूप वर्षांपासून कार्यरत आहे, पण तरी पण काय होतं की सर्व लोकांपर्यंत पोहोचायपर्यंत वेळ लागतो आपल्याला. कधी कधी आपल्याकडे कधी कधी रिसोर्सेस नसतात, काय असतात, अशा काही गोष्टी असतात. पोलीस तुमच्या मदतीसाठी नेहमीच आहे, पण आज SP सरांच्या मार्गदर्शनाखाली भरोसा सेल अंतर्गत आपण हा दामिनी पथकाला हे नवीन मोटरबाईक अलोकेट करत आहेत. याच्याने काय होणार तर हर एक पोलीस स्टेशनमध्ये जे पण काही महिलांविषयी काही गुन्हे घडत असेल किंवा महिलांच्या काही तक्रारी असेल त्यांच्यापर्यंत जलद गतीने लाइटनिंग स्पीडने त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण हे सर्व मोटरसायकल्स वगैरे त्यांना देत आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे, जसं मॅडम जे इथे येऊन त्यांनी सांगितलं, तर मी पण एक छोटंसं उदाहरण देऊ इच्छितो आणि सांगतो की काल मी जेव्हा रात्री फिरत होतो, रात्रीचे 11:30 वाजता होतं, जेवणानंतर आपण जी शतपावली करत असतो, तेव्हा मी बघितलं की दोन महिला, त्यांच्याकडे काही छोटंसं सामान होतं, ते 11 वाजता निवांतपणाने असे चालत होत्या. मला ते बघून खूप आनंद झाला की कमी कमी आम्ही सिंधुदुर्गमध्ये एवढी शांतता अशी मेंटेन केलेली आहे, एवढं डिसिप्लिन मेंटेन केलेलं आहे की महिलांना बिलकुल घाबरण्याची गरज नाही आहे की रात्री 11 वाजता ते एकट्या बाहेर आहेत की रात्री 1 वाजता एकट्या बाहेर आहेत, तेवढी सिक्युरिटी नक्की आहे. पण काही कंप्लेंट नक्कीच आहे. मी जे म्हणेल की फक्त जे ओरसमध्ये मी बघितलं ते मला सगळ्या सगळ्या टाउनमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यांचं बघायचं आहे की सावंतवाडीमध्ये पण असेल, कुडाळमध्ये पण असेल, कणकवलीमध्ये असेल किंवा देवगडमध्ये असेल किंवा सिंधुदुर्गच्या हर एक गावामध्ये महिला रात्री 11 वाजता 12 वाजता एकट्याने चालू शकतात आणि त्यांना काही कशाची भीती नाही. ही परिस्थिती आम्हाला इथे निर्माण करायची आहे. दामिनी पथकमध्ये जे आम्ही आता गाड्यांचं अनिवारण करत आहेत ते याच्यातला एक भाग आहे. पण पुढे जाऊन पण तुम्हाला पण अजून एक गोष्ट सांगू शकतो, आम्ही जे पोलीस आहेत अजून अजून काही नवीन नवीन गोष्टी तुमच्यासाठी करत असणार आहे. पण तुम्ही पण काही तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल, काही तक्रार असेल तर नक्कीच तुम्ही आमच्यापर्यंत येऊन सांगा.
एवढी आश्वासन आणि शाश्वती मी तुम्हाला देतो. तर तुम्ही जर काही कंप्लेंट करत असेल, माझ्या सगळ्या भगिनींना मी सांगतो की तुम्ही जर काही कंप्लेंट देत असाल तर त्या कंप्लेंट तुमचं नाव कुठेही जात नाही. तुम्ही जर काही कंप्लेंट पोलिसांकडे दिली, तुमचं नाव कुठेही दिल्या जात नाही. अशी जी मनात भीती असेल की आम्ही पोलिसांकडे गेलं तर लोकांना कळेल की हे काय म्हणतील ते काय म्हणतील, याबद्दल बिलकुल पण तुम्ही विचार करू नका. अशा ज्या केसेसमध्ये आहे कायद्यांनी आम्हाला बांधील केलेलं आहे किंवा सर्वांनाच बांधील केलेलं आहे, माझ्या पत्रकार मित्रांना पण बांधील केले आहे की जे कंप्लेनंट आहे किंवा जे विक्टीम आहेत त्यांचं नाव कुठेही जायला नको, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही बिलकुल चिंता करू नका. तुम्हाला जर काही कंप्लेंट असेल, छोटी मोठी तक्रार असेल किंवा तुम्हाला वाटत असेल कोणी छेडखानी करतंय किंवा काही तुम्हाला त्रास देत आहे, या सर्वांची कंप्लेंट तुम्ही बिंदास प्रकारे पोलीस स्टेशनला देऊ शकतात. पोलीस स्टेशन एन्श्योर करेल की तुम्हाला काही त्रास होणार नाही, ही मी गॅरंटी इथून तुम्हाला सर्वांना देतो. वरतून जर काही फक्त तुम्हाला कळवायचं असेल, तुम्हाला जर कंप्लेंट पण नसेल करायची, तुम्ही अर्ज पण देऊ शकता, त्याची पूर्ण आम्ही चौकशी नीट प्रकारे करू. तुम्हाला एक सेफ एन्व्हायरमेंट क्रिएट होणार याच्यासाठी आम्ही पूर्णतः तयार आहेत आणि पूर्ण आम्ही काळजी घेऊ याची. याच्या पुढे हे जे आपण अनिवार्य कार्यक्रम आपण घेत आहेत त्या कार्यक्रमामध्ये जे एकदम चांगल्या प्रकारे मोटरसायकल्स आम्ही विकत घेतलेल्या आहेत, त्या मोटरसायकलमध्ये पण आम्ही महिला अंमलदार जे आहेत त्यांच्याकडेच देत आहेत की तुमचे जे पण कंप्लेंट असतील, ज्या पण काही तक्रारी असतील त्या तुम्ही डायल 112 मार्फत पण देऊ शकतात आणि डायल 112 वर तुम्ही सांगू शकतात की दामिनी पथकची गाडी पाठवा, की तुम्हाला जर पोलीस अंमलदार, पुरुष पोलीस अंमलदारला काही सांगायचं असेल, महिला अंमलदारांना काही सांगायचं असेल तेही तुम्ही सांगू शकता डायल 112 मार्फत. आम्ही पूर्ण अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा विनंती असेल की छोट्या मोठ्या जे पण आपल्या कंप्लेंट असेल नक्कीच पोलिसांपर्यंत कळवा. तुमच्या कंप्लेंट्सनीच आम्ही एकदम सेफ वातावरण हे निर्माण करू शकतो आपल्या जिल्ह्यांमध्ये. हे एवढं आश्वासन देऊन मी आपलं मनोगत संपवतो. Thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.